ठेकेदार पद्धती, तुटपुंजा पगार, आरोग्य तपासणीही बंद, कर्मचाऱ्यांचा आवाज कोण ऐकणार? सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रात आयुक्त महोदयांनी नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून यापुढे शहरात कुठेही नो कंटेनर पद्धतीने कचरा टाकणे बंद करण्यात आले आहे. त्याऐवजी घरोघरी कचरा उचलण्यासाठी महापालिकेच्या गाड्या नियमितपणे येणार आहेत. या निर्णयामुळे शहर स्वच्छतेच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकले गेले आहे, हे निश्चितच स्वागतार्ह आहे. मात्र या मोहिमेत दिवसेंदिवस राबणाऱ्या कचरा उचलणाऱ्या कर्मचाऱ्यांचे आरोग्य धोक्यात येत आहे. हे कर्मचारीही आपल्यासारखेच माणसे आहेत. त्यांना मास्क, ग्लोव्ज अशा मूलभूत सुरक्षा वस्तू उपलब्ध करून देणे अत्यंत आवश्यक आहे. आरोग्य तपासणी नियमित व्हावी याची काळजी प्रशासनाने घ्यावी. मात्र माहिती घेतली असता सद्यस्थितीत त्यांची आरोग्य तपासणी बंद असल्याचे समोर आले आहे. ही बाब चिंताजनक आहे. या कर्मचाऱ्यांपैकी बहुतेक जण अल्पशिक्षित असून ठेकेदार पद्धतीने अत्यल्प पगारात काम करत आहेत. नोकरीच्या गरजेमुळे त्यांनी हे काम स्वीकारले असले तरी शहर स्वच्छ ठेवण्याच्या जबाबदारीत त्यांचा मोलाचा वाटा आहे. पण त्यांना कोणताही आजार झाल्यास उपचाराची सोय नाही, विमा नाही, कोणतीही सामाजिक सुरक्षा नाही. शहरवासियांच्या आरोग्यासाठी सतत काम करणारे या कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची जबाबदारी महापालिकेने तसेच नागरिकांनीही घ्यावी. त्यांना वेळोवेळी मास्क, ग्लोव्ज व आवश्यक वैद्यकीय मदत मिळावी यासाठी ठोस पावले उचलावीत. आयुक्त महोदयांनी जसे शहराच्या स्वच्छतेकडे लक्ष दिले आहे, तसेच या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेकडेही लक्ष द्यावे, अशी नागरिकांकडून मागणी होत आहे.